नवी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अधिकृत अनावरण अखेर वनमंत्री ganesh naik यांच्या हस्ते करण्यात आलं. मात्र कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाव असूनही उपमुख्यमंत्री eknath shinde उपस्थित राहिले नाहीत आणि त्यामुळे महायुतीमध्ये पुन्हा एकदा नाराजीचे संकेत दिसत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. नेरुळ परिसरातील हा शिवरायांचा पुतळा गेल्या सहा महिन्यांपासून झाकलेला होता. मनसे नेते amit thackeray यांनी रविवारी या पुतळ्याचं अनावरण केल्यानं वाद झाला होता. या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी amit thackeray यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला होता. हा गुन्हा मागे घ्यायला हवा असं यावेळी ganesh naik यांनी म्हटलं.
मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी याचं उद्घाटन केलं. त्यांनी उद्घाटन करण्याच्या पाठीमागची भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच, परंतु कुठेतरी प्रशासनाला जागरूकता येण्याच्या अनुषंगाने त्यांनी ते केलं. खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी सहमत नाही. ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे स्वयंस्फूर्तीने झाली, नॅचरली झाली. आणि अजूनसुद्धा माझं म्हणणं आहे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे.
नवी मुंबईत आता नुकतंच ganesh naik यांनी पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे, पण त्यांनी मान्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला उशीर झाला आणि त्यामुळेच amit thackerayंनी हे उत्स्फूर्त पाऊल उचलले. त्यांच्यावरचे गुन्हे मागे मागे करण्याची विनंती.
मागे घेतले पाहिजेच आणि मी अ, अभिनंदन करीन ganesh naikजींचं, तर खरोखर त्यांनी असं घेतलं, कारण ते काही काही धाडसी पावलं उचलतात ठाण्यात आणि नवी मुंबईत.
मी काय साधू संत नाही, तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला काम करून देईन असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं. ते बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये बोलत होते. माळेगावमध्ये बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केला, मात्र ते झालं नाही. अठरा उमेदवार निवडून द्या, मी बोललेलं सगळं करणार, तुम्ही काट मारली की मी पण काट मारणार असं अजित पवार म्हटले.
अठराशे अठरा उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय, मग बघा काय ते. अर्थ मंत्रालय माझ्याकडे महायुतीनं दिलेलं आहे, परंतु वाटप करत असताना तो जसं पंगत बसल्यानंतर तो वाढपी ओळखीचा असल्यानंतर बरं वाटतं, तसं आज वाढपी तुमच्या समोर उभा आहे, तो तुम्हाला विनंती करतोय. पण ते केव्हा दाखवील? अठराच्या अठरा लोकांना आम्ही पॅनल जे केलेले त्याला तुम्ही निवडून द्यायला पाहिजे. मी काही साधू संत नाही, तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला ही विकासाची कामं करून देईन. आणि तेवजी मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, चौदाशे कोटी रुपयाचा निधी माझ्याकडे आहे.
नवी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अधिकृत अनावरण अखेर वनमंत्री ganesh naik यांच्या हस्ते करण्यात आलं. मात्र कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाव असूनही उपमुख्यमंत्री eknath shinde उपस्थित राहिले नाहीत आणि त्यामुळे महायुतीमध्ये पुन्हा एकदा नाराजीचे संकेत दिसत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. नेरुळ परिसरातील हा शिवरायांचा पुतळा गेल्या सहा महिन्यांपासून झाकलेला होता. मनसे नेते amit thackeray यांनी रविवारी या पुतळ्याचं अनावरण केल्यानं वाद झाला होता. या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी amit thackeray यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला होता. हा गुन्हा मागे घ्यायला हवा असं यावेळी ganesh naik यांनी म्हटलं.
मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी याचं उद्घाटन केलं. त्यांनी उद्घाटन करण्याच्या पाठीमागची भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच, परंतु कुठेतरी प्रशासनाला जागरूकता घेण्याच्या अनुषंगाने त्यांनी ते केलं. खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी सहमत नाही. ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे स्वयंस्फूर्तीने झाली, नॅचरली झाली. आणि अजूनसुद्धा माझं म्हणणं आहे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे.
नवी मुंबईत आता नुकतंच ganesh naik यांनी पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे, पण त्यांनी मान्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला उशीर झाला आणि त्यामुळेच amit ठाकरेंनी हे उत्स्फूर्त पाऊल उचलले. त्यांच्यावरचे गुन्हे मागे मागे करण्याची विनंती.
मागे घेतले पाहिजेच आणि मी अभिनंदन करीन गणेश नाईकजींचं, तर खरोखर त्यांनी असं घेतलं, कारण ते काही काही धाडसी पावलं उचलतात ठाण्यात आणि नवी मुंबईत.